Good morning मंडळी, तर आपल्या या पन्नास हजार कॅपिटलच्या स्कॅल्पिंग सिरीजचा दिवस तिसरा आहे. एक ट्रेड मिळाला होता आपल्याला निफ्टीमध्ये आणि तिथं आपला दहा रुपयाचा स्टॉप लॉस हिट झालेला आहे. तर बघूया आपल्याला दुसरा ट्रेड कसा मिळतोय. तर हा आपला ट्रेड घेतला होता इथं मी, इथं बाईंग होती त्याची एकशे पंधरा रुपयाची बाईंग होती आणि एकशे पाचचा स्टॉप लॉस होता. तर निफ्टीमध्ये आपला स्टॉप लॉस हिट झालेला आहे. तर बघूया आपल्याला आणखीन कसा ट्रेड मिळतोय ते. इथं बँक निफ्टीचा एक ट्रेड मिळू शकतो आपल्याला. बँक निफ्टी बघू शकता, एक कॅन्डल चांगली बनवलं आहे आणि आपण इथं पस्तीस सत्तर पॉईंटने ट्रेड घेऊ शकतो. थोडंसं वरी गेलं आहे मार्केट, इथं आपण ट्रेड लावूया सत्तर क्वांटिटीने. ओके, तर झालेला आहे आपला ट्रेड आणि ला मिळालेला आहे आपल्याला. आणि याच्या खालची आपला स्टॉप लॉस पण असेल. तर स्टॉप लॉस बघूया आपला किती आहे. ओके, अकरा पॉईंटचा आपला स्टॉप लॉस आहे, अकरा पॉईंटचा स्टॉप लॉस आणि आपलं टार्गेट असेल तीस पॉईंटचं. ओके, तर तीस पॉईंटचं आपलं टार्गेट आहे इथंपर्यंत. ठीक आहे, आपण तीस पॉईंटचं टार्गेट ठेवलेलं आहे याच्यामध्ये. इंडेक्सची कॅन्डल केवढी बनवत आहे आणि प्रीमियमची कॅन्डल केवढी बनवत आहे. वोलॅटिलिटीमध्ये आपला एक एस एल जर गेला तर आपण परत ट्रेड करणार आहोत त्याच सिच्युएशनमध्ये. एस एलच्या खूप जवळ आलेला होता, <laughs> एस एल न टच न करता तो वरती गेलाय. बघूया, प्रीमियममध्ये खूप वोलॅटिलिटी आहे, तुम्ही बघू शकता. गॅप अप कॅन्डल ओपन झालेली आहे, प्रीमियमची कॅन्डल आहे ती गॅप अप ओपन होईल. एकाच कॅन्डलमध्ये आपला टार्गेट हिट होईल. ट्रेड घेण्यामागचं रिझनच असं असणार आहे की मार्केट ज्यावेळेस डाऊन साईडला होता त्यावेळेस डाऊन साईडला मार्केटमध्ये आधी बायरचा एस एल हिट केला, परत वरती येऊन सेलरचा एस एल हिट केला आणि तो आता बाईंगमध्ये जात आहे. तर मला वाटतं की बाईंगमध्ये जात असताना तो छप्पन हजार तीनशे पर्यंत आणि आपला टार्गेट इझिली अचीव्ह होईल. त्याच्यामुळे आपण ट्रेड घेतलेला आहे. याच्यामध्ये दहा रुपयाचा एस एल आहे फक्त आपला आणि तीस रुपयाचं टार्गेट आहे. वन is to थ्रीचं थ्रीचं टार्गेट आहे आपल्या याच्यामध्ये. एकाच एकाच कॅन्डलमध्ये आपल्याला ट्रेड प्रॉफिटमध्ये जाईल तो, एकाच कॅन्डलमध्ये आपला टार्गेट हिट होईल. पाच मिनिटाची कॅन्डल क्लोज व्हायला इथं बावीस सेकंद बाकी आहेत आणखीन. ही जर हॅमर कॅन्डल क्लोज झाली ग्रीन हॅमर तर मार्केट आणखीन वरती जाणार. डोजी कॅन्डल क्लोज झालेले आहेत, इनडिसायडेड कॅन्डल क्लोज झाले आहेत. ओके, आपला स्टॉप लॉस हिट झालेला आहे. बघूया, वोलॅटिलिटीमुळे आपला स्टॉप लॉस हिट झाला. आपले दोन दोन स्टॉप लॉस हिट झालेत आणि आपलं पंधराशे एकतीस रुपयाचा लॉस झालेला आहे. हा कॅन्डल क्लोज करता येत मी परत एकदा ट्रेड करेन. ठीक आहे, तर आपण इथं ट्रेड घेऊया आणखीन. पहिला साडेसातशेचा लॉस होता आपला आणि परत आपला ह्याच्या खालचा स्टॉप लॉस असणार आहे आणि टार्गेट आपला फिक्स असणार आहे. इथेच आपला लॉस रिकवर झालेला आहे. तर आपण टार्गेट काय करूया, पन्नास पॉईंटचं टार्गेट ठेवूया.
व्होलॅटिलिटीमुळे आपला पहिलाचा स्टॉप लॉस हिट झाला. तुम्ही बघू शकता आपण इथं ट्रेड घेतला होता आणि ह्या कॅन्डलमध्येच आपला स्टॉप लॉस हिट झाला आणि परत ही कॅन्डल वरती गेली आणि एक कॅन्डल ग्रीन बनवली. म्हणजे इथं जर आपण असतो तर आता आपण प्रॉफिटमध्ये असतो. नाही, टोटल आपला लॉस आहे पंचवीसशे रुपयाचा. दोन ट्रेडमध्ये आपला ह्या दुसऱ्या ट्रेडमध्ये सतराशे रुपयाचा लॉस झालेला आहे. तर टोटल आपला पंचवीसशे रुपयाचा लॉस आहे. तर बघूया आपल्याला तिसरा ट्रेड आपल्याला कसा मिळतोय ते. ठीक आहे, तर आपण इथं ट्रेड घेतलेला आहे बँक निफ्टीमध्ये, परत एकदा ट्रेड घेतलेला आहे आणि आपली एकशे पाच क्वांटिटी आहे. तीस चाळीस पॉईंटचं टार्गेट ठेवूया आपण. ओके, चाळीस पॉईंटचं टार्गेट असणार आहे आपलं. हे आहे आपलं टार्गेट चाळीस पॉईंटचं आणि स्टॉप लॉस आपला याच्या खालचाच असणार आहे. स्टॉप लॉस किती आहे बघू शकता, नऊ रुपयाचा, दहा रुपयाचा स्टॉप लॉस असणार आहे आपल्या ह्याच्या खालचाच. आपलं टार्गेट असणार आहे चाळीस पॉईंटचं, वन is to फोरचं टार्गेट असणार आहे आपलं. कारण मार्केट आता खूप वेळेपासून साईडवेजमधून तो वरती आलेला आहे, तर मला माहिती आहे तो एकदम आपल्याला टार्गेट देऊन जाणार आता. ओके, तेराशे चौदाशे रुपयाचं प्रॉफिट चालू होतं आपल्याला आता. पंधरा मिनिटाच्या कॅन्डलवरती जर तुम्ही बघितला तर डब्ल्यू पॅटर्न बनवून तो वरती जात आहे, तर इझिली आपल्याला आपलं टार्गेट देऊन जाईल तो. ते कॅन्डलने वरी सस्टेन केलं की मग आपण इथं काय करूया, सेलिंग लावूया, म्हणजे तुम्हाला आपण डायरेक्ट प्रॉफिट आपल्याला चाळीस पॉईंटचं प्रॉपर प्रॉफिट मिळून जाईल आपल्याला. ओके, I think ही पाच मिनिटाची कॅन्डल थोडीशी खाली येऊन परत वरी जाईल. ओके, जात आहे सात आठशे नऊशे. ओके, खतरनाक ट्रेड. <laughs> आपल्याला प्रॉफिट बुकिंग करायची आता. ओके, चाळीस पॉईंटची रॅली दिलेली आपली. एका एकाच कॅन्डलमध्ये ट्रेड आला होता. अरे ओके, आपण बुक नाही केला आणखीन, येऊ द्या, आपलं टार्गेट वरती आहे, प्रॉपर आपण टार्गेटवरतीच निघणार आहोत. खतरनाक आपलं टार्गेट अचीव झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि आपला चार हजार चारशे रुपयाचा प्रॉफिट झालेला आहे, म्हणजे सगळा लॉस रिकवर करून आपण दोन हजारच्या प्रॉफिटमध्ये आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता की रिस्क मॅनेजमेंट जे असतं ते असं असतं, रिस्क मॅनेजमेंटमुळं आपण जो ट्रेड करतोय तर त्याच्यामुळे आपल्याला प्रॉफिट होत असतं. दोन ट्रेडमध्ये माझा लॉस झालेला होता, तुम्ही बघू शकता हा माझा दोन ट्रेडमध्ये लॉस झालेला होता, तो एका ट्रेडमध्ये माझा रिकवर झालेला आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपले तीन ट्रेड कंप्लीट झालेले आहेत आणि भेटूया आपण उद्याच्या सेशनमध्ये. हा सेशन कसं वाटलं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.